तयारी आहे, मात्र अजूनपर्यंत त्यांचा पक्षप्रवेश होत नाही. भाजपला नको आहे का नाथाभाऊ खडसे असं म्हणण्यात येईल का?
असं नाही आहे. आपण बघितलं असेल की मागच्या म्हणजे मागच्या म्हणजे झालेल्या लोकसभेमध्ये पण नाथाभाऊंचा माझ्या निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग होता आणि नक्कीच आता पक्षश्रेष्ठी ठरवतील आणि स्वतः नाथाभाऊ या गोष्टीवर निर्णय आपल्या सगळ्यांसमोर मांडतीलच काय आहे.
या काळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केले, काय वाटतं आपल्याला?
तो आत्ताचा निर्णय नाही. आज आमचं टार्गेट आहे की विधानसभेच्या जास्तीत जास्त जागा महायुतीच्या आमच्या निवडून आणायच्या आहेत आणि तो नंतरचा विषय तर पक्षश्रेष्ठी त्याच्यावर निर्णय करतीलच.
अर्थ भाजपचे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघावरती निवडणूक लढण्यासाठी तयार आहे का?
असं नाहीये बघा, ते आता पुढे पक्षश्रेष्ठी ठरवतील. आतापर्यंत तरी जो काही निर्णय आमचा झालेला आहे की महायुतीमध्ये सगळ्या या जागा लढवल्या जाणार आहे, पण प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या विधानसभेची तयारी जसं जेवढ्याही जागा आहे तिथे करून ठेवतोय, कारण की शेवटी तीच ताकद जो कोणी उमेदवार पक्षाकडनं दिला जाणार आहे महायुतीचा त्याच्यासाठी ती ताकद वापरली जाणार आहे.
काही राज्यामध्ये.